नमस्कार, मी आचल ढोणे सिटी न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण इथे भाविक भक्तांची गर्दी बघतच आहात. आपण इथल्या सेवाधारी लोकांशी पण बोलूया की ते, ते इथे किती वर्षापासून सेवा देत आहेत किंवा इथे कसल्या प्रकारचा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही इथे किती वर्षापासून सेवा देत आहात?
अ, सर्वप्रथम मी सर्व भाविक भक्तांना गजाननाच्या प्रगट दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अ, मी मागील इथून अ, मागील अ, दो म्हणजे जवळजवळ तेरा वर्ष झाले, दोन हजार तेरापासून मी इथं सेवा देतो आहे. तर आतापर्यंत कंटिन्यू सेवा करत आहे इथं आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण सेवाधारी म्हणून काम करत आहे.
ते किती वर्षापासून हा गजानन महाराजांचा प्रकट दिन साजरा करण्यात येत आहे?
अ, माझ्या मी जेव्हापासून येतो आहे तेव्हापासून तुम्ही बघतोय, परंतु दोन हजार पाचपासून हा प्रगट दिवस इथं साजरा केला जात आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण इथं साजरा केला जात आहे.
सर, अ, हे मंदिर केव्हापासून स्थापन झालेलं आहे?
हे मंदिर एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवपासून स्थापन झालेलं आहे आणि दरवर्षी गजानन महाराजच्या प्रगट दिनानिमित्त आपण इथे खूप मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करतो आणि सर्व भाविक भक्तांचं आम्ही स्वागत करतो या महाप्रसादासाठी.
आणि इथे म्हणजे गेल्या किती दिवसापासून भाविक भक्तांचा असाच प्रतिसाद आहे?
गेल्या सात दिवसापासून गजानन महाराजचं पारायण सुरू आहे, तर असंच भाव म्हणजे भाविक भक्तांचा खूप प्रतिसाद भेटत आहे आम्हाला. म्हणजे महाप्रसादाच्यासाठी पण त्यांनी म्हणजे सढळ हाताने खूप मदत केलेली आहे म्हणजे या कार्यक्रमाला हे करायसाठी.
सर, इथे ग- गणपतीजींची नव्याने प्रतिमा स्थापन झालेली आहे, तर ती प- म्हणजे ती मूर्ती कोणी स्थापित के स्थापन केलेली आहे आणि त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे?
आमचे जे स्वर्गीय प्रेमचंद हंसवार काकाजी आहे, यांची ही इच्छा होती की श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांची मूर्ती ते आपल्या अमरावती इथे मंदिरात स्थापित करावी. अ, त्यांचं आता नुकतंच तीन महिन्यापहिले निधन झालेलं आहे, पण तरी त्यांच्या नंतर ही मूर्ती त्यांनी आता सात दिवसापहिलेच स्थापित केलेली आहे. यांची अ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांची प्रतिमा ही मूर्ती. आणि आज श्री संत गजानन महाराज यांचं प्रगट दिनानिमित्त महाप्रसाद आयोजित केला आहे. तर मी सर्व भाविक भक्तांना आमंत्रित करतो की आज तुम्ही इथे येऊन अ, महाप्रसादाचा आनंद घेऊ शकता आणि सगळा आशीर्वाद तुमच्यावर राहो.
आपण बघितलेलंच आहे, इथे मोठ्या प्रमाणात भाविक भक्ताचे आगमन झालेले आहे आणि भव्य प्रमाणात असा हा व- गजानन महाराजांचा प्रकट दिनाचा सोहळा इथे चालू झालेला आहे. कॅमेरामॅन सर्वेश बागडेसह मी आचल ढोणे, सिटी न्यूज, अमरावती.
छोटेच घेऊन राहिलो.
हे घमेला टाकून दे माझ्या.